आठवणीतील धडा माकडाचे घर उन्हाळा संपला पावसाळा सुरू झाला काळे काळे ढग आबाळात जमू लागले वारा जोराने वाहू लागला मुसळधार पाऊस सुरू झाला पिंपळाच्या झाडावर एक माकड बसले होते या मुसळधार पावसात ते पार भिजून गेले गार वारा त्या माकडाच्या अंगाला झोंबू लागला माकडाच्या मनात आले आपले घर असते तर मग घरात कसा छान बसलो असतो पावसात भिजलो नसतो वारा अंगाला झोंबला नसता ते काही नाही आता पाऊस संपताच घर बांधायचे थोड्याच वेळाने पाऊस थांबला वाऱ्याचा जोर कमी झाला ढगी दिसेनासे झाले छान ऊन पडले त्या उन्हात पानांवरचे पाण्याचे ठेंब चमकू लागले माकडाने आनंदाने अंग झाडले पिंपळाच्या झाडावरून उडी मारून ते चिंचेच्या झाडावर गेले चिंचेचा आंबड गोड पाला ते खाऊ लागले त्यातच ते दंग होऊन गेले या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले घर बांधायचे विसरून गेले त्याची त्याला आठवणी राहिली नाही पावसाळा संपला हिवाळा सुरू झाला थंडी पडू लागली हळूहळू ती वाढत गेली काडाक्याच्या थंडीने काकडू लागले माकडाच्या मनात आले आपले घर असते तर ते काही नाही आता थंडी कमी झाली की कामाला लागायचे घर बांधायचे आता आळस करून चालायचे नाही पण सकाळ झाली आणि ऊन पसरू लागले की माकडाला मोठी मजा वाटे ते या झाडावरून त्या झाडावर उड्या मारू लागले फळे खाण्यातले दंग होऊन गेले घर बांधायचे विसरूनच गेले थंडी गेली उन्हाळा आला हळूहळू ऊन तापू लागले माकडाला ऊन सोसेना त्याच्या मनात आले आपले घर असते तर सावलीत कसा छान बसलो असतो छे ते काही नाही आता ऊन कमी झाले की घर बांधायचेच त्याने तसा निश्चयच केला पण आंब्याचा मोहर झोडू लागला आणि कैऱ्या दिसू लागल्या माकड या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले कैऱ्या तोडण्याचा दंग होऊन गेले केलेला निश्चय विसरून गेले घर बांधायचे राहूनच गेले उन्हाळा संपला पावसाळा सुरू झाला काळे काळे ढग आभाळात जमू लागले वारा जोराने वाहू लागला मुसळधार पाऊस सुरू झाला माकडे भिजू लागले त्याच्या मनात आले आपले घर असते तर अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद